आमच्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. आपल्याला अजून कोणत्या विषयावर माहिती हवी असल्यास कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. श्री गणेश पुराण अध्याय चौऱ्याऐंशी. तारकवर प्रदान. पुढे व्यासांनी विचारले, परशुरामाने तप कुठे केले हे मला सांगा. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, ज्या ठिकाणी परशुरामाने तपश्चर्या केली त्या स्थानाला मयुरेश्वर क्षेत्र असे म्हणतात. त्या ठिकाणी कमलासूर नावाच्या दैत्याचा गजाननाने वध केला. पूर्वी तारक नावाचा महापराक्रमी दैत्य होता. त्याने सहस्र वर्षांपर्यंत दारुण असे तप केले. म्हणून ब्रह्मदेव प्रसन्न होऊन त्याने देव, ऋषी, यक्ष, गंधर्व, राक्षस इत्यादिकांपासून त्यास अभय दिले. पण ज्यावेळी कार्तिकेय जन्मास येईल त्यावेळी तो तुझा वध करील असे त्याने त्या राक्षसाला सांगितले होते. या वरप्रदानाने मत्त होऊन त्याने सर्व त्रैलोक्याला पीडा देण्यास प्रारंभ केला. त्यामुळे जिकडे तिकडे अनाचार माजला. त्यावेळी सर्व ऋषी एकत्र होऊन मोठी घोर तपश्चर्या करू लागले. हे वर्तमान तारकासुराला समजल्याबरोबर त्याने ब्रह्मदेवाला चोप दिला, विष्णूला पळवून लावले आणि शंकर आपोआपच हिमालयाच्या गुहेत जाऊन लपले. सर्व देव भयभीत होऊन पळून गेल्यावर तारकाने सर्व अधिकारावर आपले दैत्य नेमिले आणि तो निर्भय झाला. इकडे ऋषींनी पुष्कळ वर्षे तप केल्यावर अशी आकाशवाणी झाली की जेव्हा शंकराला पुत्र होईल तेव्हा तो पुत्र या तारकासुराचा वध करील. हे ऐकून सर्व ऋषी कैलासी शंकराकडे गेले, पण तो तर पूर्वीच कैलास सोडून चालता झाला होता. नंतर सर्व देव आणि ऋषी यांनी एकत्र होऊन जगन्माताजी पार्वती तिची स्तुती केली. त्यावेळी योग्यांच्या बुद्धीला मोह उत्पन्न होईल अशा प्रकारचे सुंदर रूप धारण करून पार्वती भिल्लिणी वेश धारण करून त्याच्यापाशी आली. तिच्यासह सर्व देव ज्या गुहेत शंकर समाधीमग्न निमग्न होऊन बसले होते त्या गुहेत आले. त्यांच्या समाधीचा भंग झाल्यास ते त्रिभुवनाचा दाह करतील अशी सर्वांस भीती वाटल्यामुळे सर्वांची मुखे म्लान झाली.
हे पाहून पार्वती म्हणाली, जर यावेळी मदनाने पुढे होऊन आपल्या बाणाने शंकराच्या मनाचा वेध केला तर मात्र यांची समाधी उतरून कार्यभाग होईल. तेव्हा देव म्हणाले, बा मदना, तुझे सामर्थ्य अगाध आहे. तू आहेस म्हणूनच तर हे जगत चालले आहे. तुझ्या साह्याखेरीज हे काम होणार नाही. तर आता कसे करतोस बरे? मदन म्हणाला, हे काम मोठे जोखमीचे आहे. तथापि मी आपल्या देहाची पर्वा न करता हे आपल्या शिरावर घेतो. असे बोलून आपले धनुष्य सिद्ध करून देवांच्या कार्यासाठी मदन शंकरापाशी आला. अध्याय चौऱ्याऐंशी समाप्त. श्री गणेश पुराण अध्याय पंच्याऐंशी. मदनाचे दहन. शंकर समाधी लावून बसले होते. तेथे मोठे घोर अरण्य असून त्यामध्ये असंख्य हिंस्र प्राणी विहार करीत होते. मदनाने प्रथम त्यांना पिटाळून लावून आपल्या सामर्थ्याने उत्तम बगीचा व सरोवर त्या ठिकाणी उत्पन्न केली. त्या बागेमध्ये मदनाचा मित्र जो वसंत, त्याने उत्तम सुगंधी पुष्पे निर्माण केली. त्या पुष्पाचा मनोहर गंध बरोबर घेऊन मदन शंकराच्या अगदी जवळ आला आणि त्याने हळूच एक बाण सोडून शंकराच्या समाधीचा भंग केला. शंकराने डोळे उघडल्याखेरीज अरण्याऐवजी दुष्टाने आपल्या समाधीचा भंग करण्यासाठी ही रचना केली आहे असे मनात येऊन क्रोधाने त्याच्या भ्रुकुटी वक्र झाल्या. देवांनी त्याची प्रार्थना केली तरी तितक्यात त्याने आपला तृतीय नेत्र उघडला व त्याचबरोबर मदनाचे भस्म झाले. नंतर भिल्लिणीचा वेश घेतलेली पार्वती पुढे झाली आणि तिने शंकराला आपला तृतीय नेत्र मिटून अग्नीचा उपसंहार करण्याकरता प्रार्थना केली. ती म्हणाली, प्राणनाथ, तारकासुराने पीडा दिल्यामुळे हे सर्व देव आणि ऋषी आपली प्रार्थना करीत आहेत, तिकडे लक्ष द्यावे. यांच्याच आज्ञेने मदनाने आपल्या समाधीचा भंग केला. त्याचे तर भस्म झालेच आहे. आता कृपा करून आपण त्यांचे रक्षण केले पाहिजे. असे बोलत पार्वतीने शंकराला साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा शांत होऊन शंकराने आपला तृतीय नेत्र मिटला आणि देवांना आश्वासन देऊन पार्वतीस आपल्या अंगावर घेतले. अध्याय पंच्याऐंशी समाप्त. आमच्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. आपल्याला अजून कोणत्या विषयावर माहिती हवी असल्यास कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.